लावतो तुम्हाला युगेंद्र पवार. पाली पाली कमान पाली. अरे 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 अरे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. किती वाजलेत माहिती का आता? सहा वाजून एकवीस मिनिटं. नाही नाही, काय चालली गडबड तिला. ती आम्ही निघालोय बारामतीला हाफ मॅरेथॉन धावायसाठी, की नेमकं हाफ मॅरेथॉन म्हणजे काय असतं होय.
Running race.
हा, दाजी आल्या तर इथे सकाळ सकाळ, अर्धा तास झाला आले तर इथे. चला म्हणलं मॅरेथॉनला निघाले की वैष्णवी या असं बुट राहू दे, या. वैष्णवी आली या. ते दिवशी ती जुडवा धावलेली. हा, त्यांची ब- ते दोघांची म्हणायचं ही मोठी बहीण आहे होय त्याची सगळ्यात.
हा, थोरली.
क- कसं आहे मॅरेथॉन, चांगलं आहे का? बर, आमच्या अं, ज्ञानेश्वरीची मैत्रीण कितवीला आहे तू? चौथीला आहे. हा, ज्ञानी आहे सहावीला. तुम्हाला मी धावतो मॅरेथॉन म्हणजे कसं असतं. अं, आपलं श्रीनिवास अं, बाप्पू पवार, हा सुप्रियता येणार आहे इथं, योगेंद्र दादा आहेत.
योगेंद्र दादा.
आणि ती मला वाटतं तीन वर्ष झालं भरावती ती त्यात आहे ना का नाही? बऱ्याच दिवसापासून काय बरं असं नाही. चला आता तुम्हाला आहे ना मॅरेथॉन म्हणजे कसं असतं, नेमका काय विषय असतो, एकदम खटाखट टकाटक मध्ये धावतो. हा, बाहेर अंधारच आहे अजून, आता उजडल थोड्या वेळाने, जास्त तर दाजी उजडलच. हं? चला नेने गिची घे गाडी की बा. नेने आमची चालवते की गाडी, नेनी गाडी चालवती. नेनीला बी माहिती होईल ना मॅरेथॉन म्हणजे काय होय. नेने उजाडलं थोडं येत बारामतीत पोचलेलोय. हा, इथं काय आणण्याला तर तपास बी लागायचं नाही होय नेने.
अन्यावर कुठे गेला काय माहिती मला.
हा, अन्यावाने कुठे गेल्यात, मला का नाही नेलं, रडत बसल. पण आता काय झालंय, ही डांबरी मधला गाड्या फिड्या काय नाही त्या, तिथनं सगळी अशी पळत येते ती. जाऊतो तुम्हाला पलीकडे पुढं बरंच काय काय असं बनवलेलं असतं स्वागतासाठी. ती खास नेनीला धावण्यासाठी बी आणले. आता आम्ही येतो, गेल्या वर्षी बी आलो होतो. आम्ही काय होतो, हं. काय झालंय, आतमध्ये आलोय डायरेक्ट, पळायला बी जाणार आहे, पण ही आतमध्ये बघा इथं सगळी पोरच पोरं. वैष्णवेल हे लावायचे आता पाच हजार आठशे एकसष्ट एकसष्ट नंबर आहे. अण्णा नमस्ते, गुड मॉर्निंग. आता काय झालंय, आवाज काय याय नाही पण असं नाही हाय सगळी धावतो तुम्हाला. गर्दी झाली इकडे बी.
आमची ज्ञानेश्वरी पण आले, दाजी आल्या आहेत. काय म्हणताय,
इलेक्शनला कुठे गेलता? कुठे आली होय?
किती पोर आहे ती? हा नाश्ता
शिरा घ्या की थोडा, शिरा पण ठेवा की त्यात. शिरा पण घ्या की,
हे झालं, शिरा घ्यायचा का बा?
एका शिरा घ्या.
नाश्ता आहे मित्रांनो, तर नाश्ता करावं म्हणलं. हे दोस्त मंडळी भेटलेली. नमस्ते नमस्ते, असं द्या. हा काय इथं लिहिलेलं आहे शरयू फाउंडेशन. नाही शिरा घ्यायचा का? नको. बर, शिरा बी आहे ज्ञानेश्वरी. आणि ह्या साईडला हे दोस्त भेटला सूर्यनगरीतलं इथं. तो मुलींना आणले होते काय? हा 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 नमस्ते ताई. काय कशाला असते लास्ट असू द्या, हेडव बघते ते आपलं. आता काय झालंय, पलीकडे जास्त आवाज आहे, पण असू द्या. तुला बघायला आणलं, म्हणलं नेमकं कसं असतंय, चल तुला धावतो. ती बाकीची होती ना आमच्या भावा दाजीची पोरगी, ती बी आहे, तिने भाग घेतलाय. तिच्या बरोबर म्हणलं चल तुला हिंडावतो जरा, फिरवतो. असू दे, चला तिकडलं बाहेर. अ नम कुठं आपली?
ओळखलं का? वडगाव, वडगावचं हॉटेल मिळले ना, मी तो म्हणला दिसतच. आपण बिगोन रोडला गाठ नव्हते <laughs>
होय राव होय राव होय राव होय राव, असू द्या. बघू आता परत कवा आले तर नेक्स्ट टाइम. भाग घेतलाय काय? चार हजार सातशे सहासष्ट. आपले फॅन भेटले ते छोटीशी. कुठलं बाळांनो?
कळस.
कळाची ती का? शाळेला कुठे?
ज्ञानसागर.
ज्ञानसागरला आहे होय. बर बर बर, चाललोय चाललोय, दोन मिनिटं.
तुमचा व्हिडिओ बघतो ना आम्ही.
हा हा, मला वाटलं जावं म्हणताय.
तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही.
अरे वा, thank you, धन्यवाद. कळाची ती पोरं ज्ञानसागरला बरीच पोरं आहे ती मित्रांनो. असू द्या, चला thank you, धन्यवाद. आणि काय झालंय, बऱ्याच शाळेतले पोरांनी ना इथं भाग घेतलेला आहे. आता हे पोरं पाहणार आहे ते सगळी. ते दोन्ही पळत आलेले ती, मला वाटतं सकाळी का निघालेले
खद्दर में छींटे
पळत आलेले ते.
बस ये सोच ले यही है यही है बस अब जीतना है।
एक मिनिट आहे. सगळ्यात महत्वाचं शरीर शरयू फाउंड फाउंडेशन मार्फत आहे ना मित्रांनो, हे दरवर्षी कार्यक्रम होत असतोय. आणि वेगळ्या वेगळ्या आहे ना शाळेतली मुलं इथं सहभागी घेतात. आता नेमका आवाज बी म्युझिक बंद झालंय, ह्याच्यामुळं बोलायला काय वाटत नाही. आता तिथनं ही लहान गट, छोटा गट, मोठा गट असंही ना सुटते ती. ती काय तिथं तयारी चाललेली एकंदरीत त्यांची मस्त मध्ये.
की आता हे किती तीन किलोमीटर आहे का काय माहिती नाही. हा तीन किलोमीटर, हा तीन किलोमीटर लावलेत बोर्ड वगैरे. मग त्याच्यात बक्षीस वितरण बाबा कोणाचं कसं कोणाचं कसं असते ते सिस्टीम मध्ये. ह्या माणसं सुद्धा भरपूर आहेत. आणि समोर ह्या साईडला आहे ना पलीकडे रेल्वे स्टेशन आहे, तिथं रेल्वे स्टेशनचं काम चाललेलं आहे. असा विषय. कोण आहे उचला? अरे दाजी असेल. हॅलो हॅलो, त्यांनी फोन केला.
मध्ये थांबायचं नाहीये, कृपया सगळे बाहेर चला बघू गेटच्या.
आता सगळे निघणार आहे मित्रांनो. असं
It's a humble request to everyone, please allow some space.
ओकेच. Supriya ताई मित्रांनो आल्या त्या, तुम्ही बघू शकताय. पुढे ये इकडे बा.
पण मग हे धावले ना, ते पण धावणार. नाही ऐकणार. You take my word in writing. They will not listen. They will not listen.
मस्त चाललंय मॅरेथॉन.
कशी वाटली मॅरेथॉनला गर्दी कशी काय वाटली?
गर्दी लई झाली हा, भरपूर गर्दी झाली.
आजपर्यंत रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
हा सगळ्यांचा
सकाळी पाच पासून प्रचंड गर्दी.
हो. युगेंद्र पवार पाली पाली कमान पाली. अरे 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 हळू हळू पोरं जे पाहिजे ते ना.
सुनो जोर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदू.
हा
गेटच्या या साईडला आहेत, त्यांना सर्वांना विनंती आहे की मागे थांबा. आपलेच पालक इथे.
मुलगी.
हॅलो.
पॅरेंट्सनी मागे थांबायचंय. सर्वांना विनंती आहे, कृपया मागे थांबा. ज्या वेळेस मुलं पळतायत आपण मागे थांबायचंय. It's a humble request to everybody.
अं, बारी बारी होऊन पोरं पळते ती ती मित्रांनो.
Hello hello okay, मध्ये जे उभे आहेत बघा, तुम्ही कृपया मागे थांबा please.
हाय चालूच आहे, तुम्हाला शॉर्टकट मध्ये धावण्याचा प्रयत्न राहतोय माझा एकंदरीत. आता ह्या साईडला तुम्ही बघताय काय झाले असं सगळ्या पोरी नटून आल्या त्या ह्या साईडला. काही जण इकडून स्वागतासाठी थांबल्यात. शर्मिला वहिनी आहे त्या ह्या साईडला, बाप्पू आहेत, युगेंद्र दादा आहेत, हे काय इथं ज्ञानीला ओळखलं सगळ्यांनी. होय, अध्यक्ष आहेत ह्या साईडला. काय नाही, काय म्हणता अध्यक्ष, लय दिवस झाला आपली गाठ भेटत नाही.
तुम्ही प्रयागराजला गेला होता.
तिकडेच गेलो पंधरा दिवस कुंभमेळ्याला, तिकडेच होतो. हा आलो, पळाली पळाली. हा या काय घेतच लोंढा पळायला म्हणजे लय पळते तिथे. तिकडून आता पडेल ना हो का आलं. ही वेगवेगळ्या शाळेतली मुलं असते ती प्रत्येक अशी. बारामतीत भरपूर शाळा आहे त्या. मग ज्याला बाकी घ्यायचं जे पोरं सकाळचं लवकर येऊ शकतात ती पोरं आहेत ना अशी येते ती. ताई निघाल्या ते नाही, मला वाटतं पळाय निघाल्यात ताई. हा सेकंड ताईंला पण भाग घेतलाय ना ताईने. काय करू बाळा, थोड्या वेळाने हाय hi सेल्फीने तर चालूच आहे सगळा विषय.
Stand behind the line. Let athletes come and finish their race. It's humble request.
पलीकडून पोर आता हे संपलं सगळं, हे साईडचं संपले, तिकडे गेली आणि तिकडून सगळे आता आहेत ना इकडे येते तिथे.
Please, please stand behind the line. ऐकून घ्या प्लीज. Thank you.
असं झालेला विषय. Wow wow, thank you. हा एकदम मस्त. हा
Senior citizen म्हणलं की लेजंड, आणि आता लेजंडचा वॉक होणार आहे सम्यक चौकापर्यंत.
Sharayu half marathon हे आपण आता ही हे आपलं तिसरं वर्ष आहे आणि बारामतीत पहिल्यांदा आपण हे हाफ marathon इथं सुरू केलेलं आणि दरवर्षी आपला प्रतिसाद आपल्याला वाढताना दिसतोय आणि बारामतीकरांसाठी एक चांगला Event, तब्येतीची काळजी घेतली पाहिजे त्या भावनेने आम्ही हा Marathon सुरू केलं आणि खूप असं उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला इथं मिळताना बघायला मिळतोय.
So are you all excited to see the walk of legends? And we have legend with us ah, on the stage as well, Vijendra Singh. So legendary walk with a legendary Olympic medal winner. Yeah.
आनंदाची गोष्ट.
मॅनेजमेंटचे जे कोणी आहेत इथे त्यांना विनंती आहे की कृपया लाईन लेवल काउंटडाऊन कम्प्लीट झाल्याशिवाय सोडायचं नाहीये.
हा हा दिसत
Will have to do the countdown. Okay, आपण दोरी लावून घेऊ शकता.
आहेत मित्रमंडळी ओळखीचे.
काउंटडाऊन कम्प्लीट झाल्याशिवाय आपण द्यायचं नाहीये. आणि सर्व माझ्या लेफ्ट हँड साईडला जे कोणी इथे सगळे उभे आहेत स्टेज जवळ, एव्हरीवन जो फोन मोबाईल मध्ये घेतात कृपया प्लीज मागे थांबा.
सर्वात महत्वाचं सूचना द्या द्या, सर्वांना माहिती सांगतायत ते. ह्यांचं सुद्धा काम भरपूर आहे.
दादा लेके everybody please stay behind.
वहिनी आहे त्या शेवटपर्यंत वहिनी बी थांबल्यात आहेत मित्रांनो.
दादा बाकी जे कोणी आहेत प्लीज.
हाय पोरं अजून पळत पळत येते तिथे.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, जरी नीले आसमाने के तले.
काय म्हण?
सुप्रियाताई येणार आहे, सुप्रियाताई.
हा परत येतात का? बर बर बर, जरा थोडं पुढं सगळं जाऊ. पोरं बरेच लय लांब गेले तिथे. मॅरेथॉनला आला काय? बर बर, मॅरेथॉनला आले ते इथं. असं ते काजडचे ते आमच्याच गावातले म्हणायचं, शेजारचे. खाली आलो जरा वरलं तर जाऊ ना तुम्हाला तेच पशी काय चाललंय. पण पोरं इकडून बी पळत येते तिथे. आता मगाशी वाढ झालं गेली होती. नाही नाही पळायला जायचं साईडला. काय झालंय, नेण्याचं सीटर म्हणले नेणे डिकीट ठेवू आपण गाडीचे. मग ठेवायला आलोय, थोडस पुढं आलोय आता आम्ही अर्धा किलोमीटर असं. इकडे बी म्हणलं काय विषय बघाव. तर हे काय असे पोरं चालते तिथे. अरे वा, thank you, धन्यवाद.
इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहतो आम्ही.
तुम्ही कुठलं?
इंदापूर सुरवड.
होय का? मग काय आपण एका तालुक्यातलं की विषयच क्लोज. ओके बघा फॅन भेटते तिथे आपले हे तिकडं एक नंबर हेडो म्हणतात. हा होय नाही नाही का नाही? बघ माझे फॅन किती ते बरेच पोर आहे ते इकडे बी लांब वर आहे ते राव. अजून भलताच मोठा लोंढा लागलेला आहे. आले तिथे मजाला. अयो मी बघितलंच नाही तुला. पंचायत समिती बारामती मॅरेथॉन पाहू शकताय कसं चाललंय, नेमकं कसं चाललंय. काय झालंय, थोडं अलीकडे आलो होतो. आली होय नेने, पळाली का? हा पळाली, बर पळाली नेनी बी पळाली. असं चला परत तिथं चालू हे सर. चला पोरे, चला आता हे गेट मधनं आतमध्ये जाऊ. काय म्हणता मॅरेथॉन? हा पळाली का? काय नाव बाळा? नाव ना माही. अरे वा मस्त. काय म्हणली काय जर मला माहीच म्हणली की बरं असं. हो हो एकदम मस्त. काय म्हणता, काय विशेष बाकी? लय गर्दी झाली गड्या, पॅकच झालंय सगळं. आतमध्ये तर जागा आहे का नाही एवढ्या माणसाला? आधीच ऑलरेडी आले असतील बरीच. इथं जागा कमी पडते ना, जागा ह्याला खरं जास्त पाहिजे इथं. आता आम्ही हा गर्दीत गुंतलोय, आता आम्ही बाहेर निघतोय. हो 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 बाळांना हळून या. हा पायऱ्या फेस करा. निघलो बाबा. नमस्ते, हाय, काय म्हणता? असं द्या. ओके, शिंदे म्हणते तिथे सगळी. हुकली होती वय. हा लय कशाला पळायचं?
कुठे आहात तुम्ही? टाळ्यांचा गडगडाट होऊ दे कृपया.
होय का? बर बर, लय पळाले.
On stage we have Mister Subhash Gosavi
बर असं द्या. ते थांबा दोघी एक फोटो काढू दोघीचा.
in the second place.
तर मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर आहे ना सगळे पोरं पब्लिक आहे ते.
Moving on to the next category, ten kilometer, fifty to fifty-nine years of age, male participants.
ह्या साईडला आता कसं झालंय, बक्षीस वाटप बक्षीस वाटप चालू झालेलं आहे.
In the third place, we have bib number one one nine eight.
आणि आता दोन हजार नंबरवर खेळ आहे सगळं. तीन हजार तीन हजार.
ऑडियन्सला माझी नम्र विनंती आहे की आपण पार्टिसिपंट्सचं कौतुक करू.
बक्षीस वाटप चालू आहे आणि कसं म्युझिक मुळे जास्त धावता येत नाही.
Is bib number one zero seven one, Sarojini Khongane, with a timing of one hour thirty-five minutes and twenty, twenty-nine seconds.
अरे वा, धन्यवाद. हा, महाकुंभला जाऊन आलो आलो मॅरेथॉनला पोरांना घेऊन आलतो म्हणलं असं
Bib number one zero seven one,
कलाकार आहेत.
होय का? बर, पळाली का ना?
Sarojini Khongane.
काय नाव आहे बाळाचं? बर, तुझं नाव काय? राजवीर.
In the second place, we have bib number one nine one six, D C Parvati, with a timing of one hour fourteen minutes and twenty-four seconds.
बर, मस्त Rajveer. बघा बरीच गर्दी झालेली, पोरच पोरं चौकड सगळ्या शाळेतनं स्कूलमधनं. होय दाजी, पोरं आलेली ती. चला आता निघावं लागेल. आमचे पत्रकार मित्र T V nine Marathi news, होय टॉप चॅनल, महाराष्ट्रातला नंबर वन चॅनलचे बारामती रिपोर्टर. नादच करायचा नाही. काय म्हणता, काय विषय?
काय नाही, मॅरेथॉन आज.
मॅरेथॉन धावलं का, केलं का कव्हरेज? बरं चला निघालोय आता आम्ही बी. हिला मेडल द्यायचं, निघायचं. इकडं मेडल वाटप चालू आहे मित्रांनो. हा मेडल वाटप चालू आहे. खून केली, घे, घाला त्याच्या गळ्यात घाला. इकडं बघ बाळा, इकडं बघ, इकडं बघ. ओके मस्त. हा थांब, हा, इकडं मेडल वाटप चालू आहे. वा मस्त, छान. असं असं इकडं सर्वांना अशी मेडल. शरयू बारामती, वा मस्त. अ नमस्कार नमस्कार. हाय की राव, हाय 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 हाय. ही सगळं बघणार आहेत, ही व्हिडिओ बघणार आहेत, ही सगळी बघणार आहेत, दादा बघणार आहेत. हा मग हाय असं नाही. पण इकडे कार्यक्रम चालला, इकडे मेळ. हे आमचे मित्र का हो? काय काय विशेष बाकी? बर हा हा वा छान मस्त ओकेच. प्रत्येक मुलाला मेडल मेडल खून केली की मेडल.
पार्टिसिपेंट झालेल्या पार्टिसिपेंट झालेल्या मुलाला, पार्टिसिपेंट झालेल्या मुलाला आपण मेडल देतोय.
हरियाणाने आपल्याला खूप साथ दिली.
ते आले ते
साहेब कुस्तीवरनं रिटायर झाल्यानंतर आज त्या भागातले अध्यक्ष आहेत, पण कुठलाही कुस्तीचा खेळ असला तर हरियाणा नेहमी आपल्या बरोबर असतं. त्याच्यामुळे मी हरियाणाचे मनपूर्वक आभार मानते. पण हे एकट्या फक्त हरियाणाचे नाही आहेत, ते भारताचे बॉक्सिंगचे स्टार आहेत आणि इंटरनॅशनल स्टार आहेत.
वीरेंद्र
आणि युगेनी मला आज शब्द दिलाय की आज बारामतीमध्ये युगेन बॉक्सिंगचे क्लासेस आणि आपल्याला इथे फिटनेसचा आणखीन एक्सटेंडेड प्रोग्राम केला.
ते एक खेळाडू इथं आणि विषय कसा आहे, पोरांना प्रोत्साहन करण्यासाठी त्यांना खास असं बोलावलेलं असतं.
त्याच्यामुळे ज्याला बॉक्सिंग करायचंय त्यांनी त्यांची नावं आजच एनरोल करा. बॉक्सिंग ते म्हणले तसं हरवण्यासाठी नाही, फिटनेससाठी. त्यामुळे बॉक्सिंग ही आपण बारामतीत आज आणणार आहोत. युगेन त्याचा लीड करणार आहे. पण आज विजेंद्र सिंह आप यहाँ आए और आप सिर्फ हरियाणा और महाराष्ट्र की शान नहीं, इस देश की शान हो. आपका बहुत बहुत बारामती में मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. आज आप सिर्फ सिर्फ फ्लैग दिखाने आए, अगली बार आप हमारे बच्चों को बॉक्सिंग सिखाने के लिए आइए. और जैसे आपने एक मेडल भारत के लिए यहाँ लाया, वैसे बारामती से भी बॉक्सिंग के लिए एक मेडल आपको देना पड़ेगा हम सबके लिए अच्छी ट्रेनिंग देके. आज आप यहाँ आए, आप क्या जी आपको बहुत बहुत मन से धन्यवाद. Thank you. वहिनी तुम्ही या, she is the real star of the show. हम लोग कुछ वेटलिफ्टिंग का काम है थोड़ा.
ते वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ असं नाही, हे असं चाललंय एकंदरीत.
काव्या कवडे नावाची मुलगी या ठिकाणी.
चला आता बरेच पब्लिक जाते, बॅटरी उतरत आली आमच्या फोनची. होय नाही नाही, चला चला या या पटांगणात या बाळांनो.
चला Sandy, three cheers for Sandy. Very good.
हो चला.
Thank you ma'am, thank you so much.
तर एकंदरीत मग कसा झाला कार्यक्रम बघा.
पूर्णिमाताई या या.
दाजी नितीन दाजी गेलेत पुढं, वैष्णवीला आमच्या मेडल मिळालं. होय वैष्णवी, हा आमची नेणीला बी दिलंय, नेणी पळाली, नेणीने घातलं नाही तिला, निळा शर्ट नाही. घाल घाल आता बरं.
I know. आता ह्याला.
चला जाता जाता एक झलक टाकतो. इकडे फोटो वगैरे लावलेलं इथं. पब्लिक आता कमी झालेलं आहे. हो सगळे निघाले तिथे आपापले, आता निघाले तिकडे घरी. झालं बराच लय वेळ झाला. चला चला आता आम्ही बी निघालो घरी. इकडे हे असं वगैरे आहे इथं, हे असं गेल्या वर्षीचं बॅनर वगैरे असं फोटो वगैरे लावलेलं आहे इथं मॅरेथॉनचं. काय म्हणता? नमस्ते.
कुठे तुम्ही काय इलेक्शन झाल्यापासून काय तपास नाही काय नाही.
हाय की काय तुम? हा इलेक्शन झाल्यापासून जरा तपास कमी झालाय. <laughs> झाला आता काय म्हण असं द्या.
झालं का?
हा हो खरं तेच खरं तेच. फोटो काढू बाळा, नाही थांबा एक मिनिट. चला एकंदरीत मित्रांनो मस्त झालं मॅरेथॉन. कसा वाटला व्हिडिओ? शॉर्टकटमध्ये दावायचा प्रयत्न केला कारण बॅटरीचा बी अपुरा पुरवठा होता, कारण बरंच शूटिंग काढलं ना आणि काय काय गोष्टी आम्हाला कटिंग करावं लागल्या, कारण हे होत होतं ना काय कॉपीराईट पडत होतं त्याच्यामुळं. असं द्या. चला आता हा इकडे बी ह्या साईडला पटांगण झालं, काढायला लागली कारण त्यांना रोड चालू करावं लागणार आहे ना. आता दहा वाजले मला वाटतं, दहा वाजले सकाळपासून आतापर्यंत दहा वाजते त्याच ह्या कार्यक्रमाला. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. काय झालं व्हिडिओ लांबल्यामुळं आता हे व्हिडिओ इथंच थांबवावा लागतोय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हम्म.